नमस्कार मंडळी, तुम्हाला नेहमी स्टॉकमध्ये दोन दोन प्रीमिक्सेस ठेवावे लागतात ना, रेड वेल्वेट आणि व्हॅनिला. आज मी तुम्हाला शिकवणार आहे व्हॅनिला प्रीमिक्सपासून तुम्ही red velvet cake कसा तयार करू शकता. चला कामाला लागूया. सर्वात पहिलं काम म्हणजे अवन प्री हिटिंगला लावायचं. बेक अवनमध्ये खालची जी कॉईल आहे ती मी 160 डिग्री सेल्सिअसला लावली आहे आणि वरची कॉईल जी आहे ती मी 180 डिग्री सेल्सिअसला लावली आहे. तुम्ही घरी तुमच्या OTGमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या अवनमध्ये जर केक बेक करणार असाल तर तुम्ही रेग्युलरली केक ज्या टेम्परेचरला बेक करता त्याच टेम्परेचरला जनरली 180 डिग्री सेल्सिअसला केक बेक होतात. मी प्रोफेशनल स्टँड मिक्सरवर केक बनवते. तुम्हाला हे इक्विपमेंट असलंच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या हँड बीटरवर सुद्धा ही सेम रेसिपी ट्राय करू शकता. मी तुम्हाला 1 किलोची रेसिपी सांगते, त्याच्यामुळे मी अर्धा किलोसाठी लागणारे 6 इंचचे 2 टीन घेतले, ते आपण प्रिपेअर करून घेऊया. तुम्हाला टीनला ऑइल, मैदा काहीही लावण्याची गरज नसते, फक्त पार्चमेंट पेपर घ्यायचा आहे आणि तो खाली टाकायचा आहे. टीन प्रिपेअर करण्यासाठी एवढी एकच गोष्ट महत्त्वाची आहे. रेसिपीसाठी आपल्याला vanilla premix लागणार आहे. मी केक जेल आणि केक कॉन्सन्ट्रेटही यूज करते, पण ते कंपल्सरी नाही आहे. तुमच्याकडे जर नसेल आणि तुमचं प्रीमिक्स व्यवस्थित फुलत असेल आणि तुमच्या केकला खूप छान हाईट येत असेल तर तुम्हाला त्याची गरजही नाही आहे. दुसरं कंपल्सरी इन्ग्रेडियंट आहे कोको पावडर, ऑइल, दही. दही रूम टेम्परेचरला हवं आणि रेड कलर. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलंही इन्ग्रेडियंट लागणार नाही आहे. फायनली आता आपण केक बॅटर बनवून घेऊया. सर्वात आधी आपल्याला पाणी वे करून घ्यायचं आहे. 1 किलोसाठी पाणी घेतोय आपण 210 ग्रॅम. पाण्यामध्ये आपण केक जेल टाकतोय 10 ग्रॅम. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स वे करतोय. 1 किलोसाठी आपण प्रीमिक्स घेणार आहोत 270 ग्रॅम. याच्यात आपण कोको पावडर टाकणार आहे 10 ग्रॅम आणि केक कॉन्सन्ट्रेट 40 ग्रॅम. ड्राय इन्ग्रेडियंट्सचं टोटल वजन 320 ग्रॅम आहे. आपण केकमध्ये टोटल 30 ग्रॅम दही टाकतोय. तेल जाणार आहे 1 टेबलस्पून आणि रेड कलर. लो स्पीडवर मी दही, ऑइल आणि रेड कलर मिक्स करून घेतलाय. आपण आता त्याच्यामध्ये हळूहळू थोड्या थोड्या अमाऊंटमध्ये प्रीमिक्स टाकणार आहे.
हाताने यातनं का काढलं म्हणून बऱ्याचदा क्वेश्चन येऊ शकतो, पण यातनं कसं प्रीमिक्स काढणार, सॉरी यातनं बॅटर कसं काढणार, हातानेच काढावं लागणार आहे. हे माझं रोजचं काम आहे, त्यामुळे मला अजिबात वजन करण्याची गरज नाहीये प्रीमिक्स बॅटर अर्ध अर्ध करण्यासाठी. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेइंग स्केलवर अर्ध अर्ध बॅटर 2 टीनमध्ये डिवाइड करू शकता. बॅटर सेंटरलाच फुलू नये म्हणून एक दोनदा टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे टीन अवनमध्ये जातील. केक बॅटरचा कलर किती सुंदर आला आहे ना, खूप दिवसांनंतर. हा अजिबात प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण मला मॅजिक कलर्सचे कलर्स खूप आवडले. तुम्हालाही चांगला ब्रँड हवा असेल तर तुम्ही यांचे कलर्स यूज करू शकता. माझ्या डेक अवनमध्ये केक 32 मिनिटासाठी बेक होण्यासाठी लावले. तुम्ही तुमच्या OTGमध्ये किंवा तुमच्या अवनमध्ये रेग्युलरली तुम्हाला केक बेक करण्यासाठी जितका वेळ लावावा लागतो तो वेळ तुम्ही यूज करू शकता. जनरली 35 मिनिटामध्ये केक तयार झाला पाहिजे. मी काम करत असताना रोज एवढं ऑर्गनाइज्ड सगळं नसतं, खूप पसारा असतो, पण आज तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते म्हणून थोडंसं ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केलाय, तो आवडून घ्या. <laughs> केक बेक होतोय तोपर्यंत मी बेकरीमध्ये थोडा माल लावून घेते. आता आपले केक बेक झाले, आपण चेक करूया. खूप छान अरोमा आहे आता बेकरीमध्ये. तुम्ही बघू शकता आपले केक स्पॉन्ज किती स्पंजी झाले. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याला डिमोल्ड करणार आहे. केक आता थंड झालाय, आपण डिमोल्ड करून घेऊयात. तुम्हाला कुठलाही स्पॅच्युला घ्यायचा आहे आणि केकच्या साईडने फिरवायचं आहे. रेड वेल्वेट केकची प्रॉपर्टी असते की तो खूप डेन्स असतो आणि ते आपण दह्याने अचीव केलंय, त्यामुळे तो खूप जास्त फ्लफी नाही बनत आणि तो तसाच असायला हवा. तुम्हाला तुमच्या रेड वेल्वेट केकला व्हॅनिला फ्लेवर थोडा स्ट्रॉंग हवा असेल तर केक सोक करताना शुगर सिरपमध्ये तुम्ही व्हॅनिला फ्लेवर ॲड करू शकता. आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.